व्हायचे तर मोठी लाईट.
कधी प्लॅनिंग केलंय? Thank you.
तर फायनली आपलं डेकोरेशन झालेलं आहे, म्हणजे राहिलं अजून थोडंसं, पण बघा आता असं ह्या पद्धतीने आपण डेकोरेशन केलेलं आहे. आणि मेन म्हणजे अक्षयचा बड्डे आहे, इथं दिलेला आहे हॅपी बर्थडे, पण कोणाचा बड्डे हेच माहीत नाही, डायरेक्ट चालू केलेला व्हिडिओ. अक्षयचा बड्डे आहे त्यासाठी डेकोरेशन चाललेलं आहे. आणि ती फ्रेम ती तिथून काढता येत नव्हती म्हणून ती तिथंच ठेवलेली आणि तसंच डेकोरेशन केलेलं आहे.
चल झूठा.
कसं वाटलं सांगा, पहा कसं ते. तर गाईज तुम्ही पाहू शकता असं डेकोरेशन झालेलं आहे आपलं. आणि मेन म्हणजे अक्षय आज सकाळीच ऑर्डरला गेलेला आहे फोटोच्या, तर त्याला काहीच माहीत नाही आम्ही घरी काय तयारी केलेली आहे काय वगैरे काहीच माहीत नाही आहे. तर त्याच्यासाठी सरप्राईज असणार आहे. बघा घरच्या घरी आपलं सिम्पल थोडंसं साधं आणि सिम्पल आणि छान असं डेकोरेशन केलेलं आहे आम्ही. आता आत्ताच त्याला कॉल केलेला, तो 10 मिनटात येतोय, तर आपण त्याला सरप्राईज देऊ आणि त्याचे एक्सप्रेशन पाहूयात की काय रिॲक्ट करतोय तो, कसं काय <laughs> सगळं काय रेकॉर्ड करणार आहे मी. आलंय का? हां
कुठे?
व्हायचे तर मोठी लाईट
कधी प्लॅनिंग केलंय? कधी केलं?
कसं वाटलं तुला सांग. मोठी लाईट लाव, लाईट लाव ना.
कधी प्लॅनिंग केलंय?
कसं वाटलं सांग तुला.
एक नंबर.
मग अक्षय कसं वाटलं तुला सरप्राईज?
भारी वाटलंय, छान वाटलंय,
छान वाटलं ना? इकडे ये बघ,
छान केलंय माझ्यासाठी लाईफमध्ये दुसऱ्यांदा असा,
हे साधं सिंपल केलंय यावर्षी, काय माझ्याकडनं जास्त काही झालेलं नाही.
पण केलंय तेच खूप आहे माझ्यासाठी.
आत्ताच ऑर्डरवरून आलंय आणि डेकोरेशन कसं वाटलं तुला?
आता शूट वगैरे करून आलोय आणि हे डेकोरेशन केलंय, छान वाटलंय. Thank you.
चला चला, मी रेडी व्हायचं, मी रेडी होणार होते आणि तेवढे तू आला. मी काय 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 लाईट बंद केलं आणि सेलिब्रेट चला, आम्ही रेडी होतो.
चला, बर्थडे सेलिब्रेशन करू. मी पण जरा फ्रेश वगैरे होतो. पूर्ण ब्लॉग बघा.
सेलिब्रेशन करतो. चला.
बस मला घे, चालू.
फोटो काढायचा आहे.
काय रे?
व्हिडिओ ते.
कापू का?
बोल रे दादा, बोल. हे काय बाई वळवळ करते माकडं?
युवा उद्योजक.
पुढे काय बा, काय बोलू द्या.
आणि रील काढू ना. इथं इथं बस ना, इथं बस ना, इथं बस ना.
हा.
बस ना. हा, चुकून, चुकून.
बोल ना, बोल.
व्हिडिओ काढा ना. उभा, उभा. आम्ही उभा व्हिडिओ घ्या. आम्ही दोघं
ते चावू नको फक्त बोलताना.
व्हिडिओ व्हायरल होईल.
हा बोल.
या ठिकाणी पेठ नगरीचे युवा उद्योजक अक्षय भाऊ ढमाले पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं दोंदे नगरीचे भावी सरपंच स्वप्नील शेठ बालचिंगे, त्याचप्रमाणे त्यांच्या समवेत आमचे ऑपरेटर साहेब राजगुरुनगरवरून बड्डेसाठी आलेले आहेत. यांचं सुद्धा ढमाले परिवारातर्फे हार्दिक स्वागत. आणि विशेष म्हणजे ज्यांचं आभार मानलं पाहिजे अशा मंदाताई, बोरवाडी नगरीचे मार्गदर्शक, ज्यांचं आम्हाला नेहमी मार्गदर्शन चांगल्या प्रमाणे असतंय, त्याच टाइम आपले गोंड्या भाऊ यांचं सुद्धा हार्दिक स्वागत. या ठिकाणी 5च मिनिटात मान्यवरांच्या हस्ते केक कापण्याचा कार्यक्रम होत आहे. अक्षय भाऊंच्या सासूबाईंना नम्र विनंती आहे, पाव गरम करून घ्यावा. आम्हाला पण भुका लागलेल्या आहेत, आम्ही दिवसभर उपाशी आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
तू उद्या युट्यूबला दिसशील ना.
बर्थडे माझ्या पोराचा काय होती लुकून तिथे.
अहो बाबा, नका उघडू दरवाजा.
चला करा सुरू.
कापायची का?
अरे.
थांबा ना.
अरे ते फुकायला आणलंच नाही ना का?
अगं हे लाव ना, घे ना ताट.
थांब बाळा.
थांबा ना, ओरडा पाहिजे, ओरडून घ्या.
ते बंद केलं आता व्हिडिओ.
नाही टाकली.
राहू दे, राहू दे, बाहेर इकडे. राहू दे.
अक्षय भाऊंचा सौभाग्य नम्र विनंती आहे, आपण भाऊंना
असं आहे काय? कोणाला तरी द्या मग.
हो,
औक्षण करून घ्यावा.
लाव लाव काढायला सांगितलं तिने स्थिर लावलाय फक्त इथं इकडं बघ.
केस मागे घ्या.
सगळ्यांना घ्यायचं असतं मम्मी जे जे बोल.
केस मागे घ्या, केस पुढे सोडा.
टोपी नाही घातली.
शुभम, उद्या लय काम आहे बरं का तुम्हाला.
काय?
उद्या उभं करायची ते.
मला ऑर्डर जयंती.
उद्याचे दिवस थांबा. परवा दिवशी दोन चार पाच अंड्याचे ट्रे.
हा?
बुर्जी पाव चालू नाही.
नाही, बुर्जी पाव लय चालू.
हो, पिंगळे पाहुणा आलेत या मैदानात.
या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्तानं
कोणत्या? हा, बस झालं, नाही, पुढचं नको लय बोलू.
बोरवाडी गावचे युवा उद्योजक पिंगळे साहेब या ठिकाणी वाढदिवसानिमित्त आलेले आहेत.
विचार नको धरू मध्ये.
त्यांचं धमाले परिवारातर्फे हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन.
आलाय. फ्लेक्सला टाकून का?
Happy birthday to you.
हसू नको.
Happy birthday to you. Happy birthday dear Akshay. Happy birthday to you.
नवरा बाय हे पकडा.
नवरोबा.
इथं लावून ठेवा आणि
कपाळाला चिटकव.
हा, सगळ्यांना कळलं माझं लग्न झाले.
मी अजून तुम्हाला डाऊट आहे का?
नाही, त्यांच्या दिसण्यावर डाऊट आहे ना. आता पोरींना कसं मंगळसूत्र असते, पोरांना काहीच नसते म्हटल्यावरती.
मांग बरोबर अशी.
त्यांच्यावर नाही डाऊट, बाकी पोरींवर डाऊट आहे.
हे काय कशाला?
मांग भर.
इकडे बाहेर.
इकडे बाहेर.
थांबा, व्हिडिओ चालू झाला.
पटकन.
नाव सरळ करा, वाकडं नका.
लपवितोय बरं का नाव बघा का लपवितोय नाव. नाव दिसलं पाहिजे.
नाव दादा.
तिथे हात
नाव वर के फोटो काढते अजून.
तुम्ही ते व्हिडिओ बघितला ना, एक यांचा बनवा ना तुमच्यासोबत.
कोणाचं? कोणते व्हिडिओ?
ते याला काय म्हणते?
लय व्हिडिओ झाला.
आमचे सगळे व्हिडिओ व्हिडिओ आहेत, खाली जाऊन बघा.
नाही, नाही, आपण गाडी काय लोगो पुढं.
साऊंड. खा, खा ना.
सांग.
ते फोनचा काय लोगो टाकलाय काय?
हो, भारी.
काय जा?
Insta ID.
हा, इन्स्टा इन्स्टा आयडी मिळून दे.
मागं.
आजी.